मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. व्यासपीठावर बसलेले आदरणीय संत आलोकनाथजी महाराज यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होतोय. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व आदरणीय शिक्षक वृंद व विद्यार्थी मित्रांनी मैत्रिणी सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आज आपल्या मनात येण्याचा अर्थ काय आहे का आपण बघतोय का एकेकाळी सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाची गंगा आपल्या महाराष्ट्रात सुरू केली, ती देशामध्ये गेली. परंतु गेल्या वीस पंचवीस वर्षापासून महाराष्ट्र शैक्षणिकदृष्ट्या कुठे चाललाय हे आपण सर्वजण तुम्ही आम्ही पाहतोय. आपण कुठेही उच्च पदावर नसल्यामुळे गेल्या वीस वर्षापासून सुरू असलेला मुंबई गोवा महामार्ग आपण पाहतोय. आपल्या पाचवीला पुरलेली गरिबी ही फक्त गरिबी जर मिटवायची असेल, संपवायची असेल तर त्याला मुख्य कारण आहे शिक्षण. आणि शिक्षण घेऊन आपण जोपर्यंत उच्च पदावर जात नाही तोपर्यंत या देशाची म्हणा किंवा आपल्या कोकणाची म्हणा गरिबी कोणा कोणी कितीही काही दिलं तरी दूर जाणार नाही, अशा प्रकारचा माझा स्वतःचा मानस आहे. विद्यार्थी मित्रांनो, मगाशी गणेश सरांनी उदाहरण सांगितली तुम्हाला दुबईची. दुबई या देशामध्ये पाणी स्वतःच तयार नाही होत, पाणी ते समुद्राचं पाणी मशीननी शुद्ध करून ते प्यायला देतात. त्या देशामध्ये काहीही पिकत नाही. परंतु तिथल्या समाजाने ठरवलं का आम्हाला काहीतरी व्हायचं आहे. जगातली प्रत्येक विमा विमान तिथे थांबतं आणि व्यापाराच्या दृष्टीने दुबई हे जगातलं केंद्र झालेलं आहे. आपण जपानचं दुसऱ्या महायुद्धानंतर जपानची परिस्थिती आपण बघितली का जपान पूर्ण बेचिराग झालं होतं. आज जपान जगातल्या अव्वल दर्जाच्या पहिल्या पाच राष्ट्रामध्ये पोहोचलेले आहे. आपल्या बाजूलाच असलेला चायना आपण बघितला का ज्या चायनामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे, परंतु तिथल्या समाजाने शिकवलं आपण तांत्रिकदृष्ट्या मजबूत झालं पाहिजे, शैक्षणिकदृष्ट्या मजबूत झालं पाहिजे, तर आज जगाशी सामना करायला चायना सज्ज झालेला आहे. तुम्हा आम्हालाही वाटलं पाहिजे आपल्या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या राज्यासाठी केलं पाहिजे, आपल्या कुटुंबासाठी केलं पाहिजे. तर वेळी स्वप्न मोठी पाहिली पाहिजे. बाळांनो, कालच काल परवा युपीएससीचा रिझल्ट लागला. एक काळ असा होता का युपीचा एखादा परप्रांतीय बांधव केळी विकायचा पुण्याच्या पुण्यासारख्या शहरामध्ये, ठाण्यासारख्या, मुंबईसारख्या, आणि तिथे सांगायचं की मी फुटपाथवर झोपेन परंतु माझा पोरगा हा ऑफिसर करेल. परंतु आज आता ही तुम्हा आम्हाला स्वप्न बघायची वेळ आली, कारण साडे सतराशे विद्यार्थ्यांपैकी साडे अकराशे विद्यार्थी युपीएससी मध्ये फक्त आणि फक्त बिहार राज्याचे गेले. ही तिथे शैक्षणिक क्रांती झालेली आहे. आपण पिक्चरमध्ये बघतो गुंडगिरी असलेला बिहार किंवा इतर सगळ्या दृष्टीने असलेला बिहार भ्रष्टाचारात आम्ही लहानपणापासून बघतो, लालू यादव असतील किंवा काय असेल का सातत्याने भ्रष्टाचार भ्रष्टाचार आहे. परंतु आज जगाच्या देशाच्या पाठीवर बघायला गेलं तर प्रत्येक राज्यामध्ये चीफ सेक्रेटरी, आपल्याकडे सुजाता सौनिक मॅडम होत्या चीफ सेक्रेटरी, त्या अगोदर त्या मनोज सौनिक होते चीफ सेक्रेटरी, ही दोन्ही पती पत्नी बिहारचे होते. अशा प्रकारे प्रत्येक आपल्या देशातील प्रत्येक राज्याचे मुख्य सचिव पदापर्यंत बिहारचा विद्यार्थी पोहोचायला लागलेले, प्रशासनाला अधिकारी पोहोचायला लागले. आपण कधी स्वप्न बघणार? आपण तर आम्ही भाषणापूर्वी सांगत असतो की ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी भूमी ही सावित्रीबाई फुलेंची भूमी आहे. या भूमीमध्ये जे जे ठरवलं ते आम्ही करू शकतो, परंतु आपण कधी ठरवाल बाळांनो? आपणही स्वप्न मोठी बघितली पाहिजे. मग उद्याला तेरा चौदा टक्के नोकऱ्याच्या नोकऱ्यामध्ये अगदी गावच्या तलाट्यापासून तर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारीपर्यंत आपलाच विद्यार्थी विद्यार्थिनी गेली पाहिजे. ही स्वप्न दाखवण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलोय. व्यवसायामध्ये म्हणायचं गेलं तर अगदी वडापावच्या गाडीपासून चिकनच्या दुकानापासून फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत प्रत्येक व्यवसायामध्ये आपल्याला आपला माणूस पुढे गेला पाहिजे, ही स्वप्न दाखवण्यासाठी आपल्याला आलोय. मी अगदी जबाबदारीने सांगतो की मुंबई सारख्या शहरामध्ये जेव्हा पस्तीस चाळीस वर्षापूर्वी लोढासारखा बिल्डर आला, दोस्ती बिल्डर आला, रहेजा बिल्डर आला, हे लोक आपल्या वसई विरारला दोन दोन तीन तीन मजल्याच्या बिल्डिंग बांधत होते जेवी करून, परंतु त्यांनी ठरवलं, स्वप्न मोठी पाहिली, आज ते मुंबईचे सर्वात मोठे बिल्डर झाले. आज अंबानी बाबत बघायला गेलं तर एकेकाळी भिवंडीमध्ये तीन बत्ती नाक्यावरती मसाला विकण्याचं काम करत होते, परंतु त्या धीरूभाई अंबानींनी स्वप्न मोठी पाहिली, त्यांच्याबरोबर मुकेश अंबानींनी साथ दिली, आज जगाच्या श्रीमंतांच्या दोन पाच मध्ये यादीमध्ये ते जाऊन पोहोचले. आपण कधी स्वप्न बघणार आहेत बाळांनो? आपणही स्वप्न मोठी बघितली पाहिजे. स्वप्न मोठे बघून ते लोक परप्रांतीय बांधव मुंबईत येऊन मोठे का झाले तर त्यांचा भागही आपल्या कोकणापेक्षा किंवा महाराष्ट्रापेक्षा अत्यंत गरिबी असलेले प्रदेशातून ते इथे आले, परंतु येताना ते स्वप्न त्यांनी मोठी पाहिले आणि स्वप्न पूर्ततेसाठी सातत्य ठेवलं. आणि जेव्हा आपण सातत्य ठेवू तेव्हा परमेश्वराला आपल्याला यश द्यावंच लागेल, अशा प्रकारची माझी धारणा आहे. आपण एक माणूस मोठं होऊन नाही चालणार आता, आपल्याला प्रत्येकाला जी कोकणी माणसाची वृत्ती होती एकमेकाचे पाय खेचायचे ते बंद करून एकमेकाचा हात धरून आपल्याला पुढे जायचंय. बाळांनो, तुम्ही सांगा, जिथे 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 शिकायचे तिथे शिक्षणासाठी आज जागतिक दर्जाच्या अनेक युनिव्हर्सिटी आपल्या देशामध्ये, I I T सारखे क्षेत्र आपल्या कॉलेजेस आपल्याकडे आहे, I I am आपल्याकडे, एवढे चांगले इंजिनिअरिंग कॉलेज असताना त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्यातील विद्यार्थी गेले पाहिजेत. डॉक्टर बनायचे तर तुमच्या आमच्याकडे दीड दीड दोन दोन कोटी रुपये काय डोनेशन भरायला नाही, तर त्यासाठी नीटचे क्लासेस आपण नववी पासून सुरू केले तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आपल्यातीलच विद्यार्थी विद्यार्थिनी गेले पाहिजेत. आणि गरिबांच्या मुलं जेव्हा प्रशासनामध्ये डॉक्टर होतील, I I T engineer होतील, न्यायव्यवस्थेमध्ये न्यायाधीश होतील, सी ए होतील, तेव्हाच आपल्या देशाची गरिबी दूर होईल. आणि एक विद्यार्थिनी पुढे गेली तिला बघून शेकडो विद्यार्थिनी तिच्या नात्यातल्या गोत्यातल्या गावातल्या पुढे जातील, अशा प्रकारचं माझं म्हणणं आहे. आज आपण बघतोय का स्वतःपुरती बघून आपल्याला नाही चालणार. आज आपल्या पाचवीला पुरलेली बा गरिबी आहे. आम्ही खेड्यापाड्यामध्ये वह्या वाटप कार्यक्रम करत असताना बघतोय तर गावामध्ये चार घरं, आठ घरं, दहा घरं एवढेच घरं शिल्लक आहेत. मुंबईला गेले आपले लोक, पण मुंबईला काय काम करतात दादा ताईंनो? मुंबईला जाऊन हॉटेलमधला वेटर आपला असेल, घरकाम करणारी ताई आपली असेल, जेवण बनवणारी ताई आपली असेल, लिफ्टमधला वॉचमॅन आपला असेल आणि मोठ्यात मोठ्या नोकरी भेटली तर ड्रायव्हर आपला असतो, त्याच्या पलीकडे सिक्युरिटी गार्ड आणि एखादा झाला तर शाखा प्रमुख पर्यंत आपला माणूस पोहोचतो. याच्या पुढे कधी जाणार आहेत आपण? आपण स्वप्न बघितली पाहिजे. मी तर तुम्हाला ही स्वप्न दाखवायला आलो का जगाच्या पाठीवर आपला कोकणचा झेंडा जसा मुरुड जंजिरा किल्ला जसा चमकतो, ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा किल्ला चमकतो, त्याप्रमाणे आपला कोकणी माणूस जगाच्या पाठीवर चमकला पाहिजे. आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा घेऊन, महाराष्ट्राचा झेंडा घेऊन चमकला पाहिजे. प्रत्येकाला तेवढीच बुद्धी. आपण जर छत्रपतींना आदर्श मानलं तर त्यांच्या काळात काही संकट येत नव्हती का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श पाहिलं तर त्यांच्या काळात काही संकट येत नव्हती का? बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती पूर्ण स्कॉलरशिप त्यांना विद्यापीठाने दिली, त्यांच्या राहण्याचा जेवणाचा खर्च शाहू महाराजांनी केला. म्हणजे अडचणी येतात, परंतु जो माणूस सकारात्मक बघेल त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी कोण ना कोण देवाच्या रूपाने आपल्याला मदत करत असतो. परंतु आपण स्वप्न बघितली पाहिजे, मोठी स्वप्न बघितली पाहिजे. आज तुम्ही इथे जरी शिकत असले तरी ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतात त्या क्षेत्रातून आपल्याला दुसऱ्या क्षेत्रात चेंज करता येतो. आज नवी मुंबईचे पोलीस कमिशनर आहेत मिलिंद भारंबे, ते आपल्यासारखे शिक्षण घेत असताना इंजिनिअरिंगचं शिक्षण त्यांनी घेतलं होतं, सिव्हिल इंजिनिअरिंगचं. नंतर त्यांना वाटलं आपण युपीएससी दिली पाहिजे, ते I P S officer होऊन आज नवी मुंबई महा पोलीस आयुक्तालयाचे सीपी म्हणून काम करतात. डॉक्टर राजेंद्र भारूड जो तुमच्या आमच्यापेक्षा अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये शिक्षण घेत होता, आईच्या पोटात सातव्या महिन्याला असताना वडील जातात, आजूबाजूच्या गावच्या गावातल्या महिला सांगतात का इथं त्या बाईला, ताईला, त्यांच्या आईला का बाळ पाडून टाका. त्याच वेळेस तिची मावशी, तिची बहीण, त्यांची मावशी त्याला ताठ मानेने सांगते का बाई बाळाला जन्माला घालायचं. ते आई त्यांची रोजगार हमीच्या कामाला काम जात असताना बाळ रडायचा म्हणून त्या झोलीमध्ये त्याला गावठी दारू पाजली जायची का रडू नये म्हणून. तोच मुलगा डॉक्टर होतो मुंबईला केईएमला आणि त्याच काळामध्ये युपीएससीची एक्झाम देऊन कलेक्टर होतो. आणि ज्या वेळेस कोविड काळामध्ये माणूस माणसाला खात असताना ज्या ज्या जिल्ह्यात ते जन्माला आले होते त्या जिल्ह्याचे नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम करतात. म्हणून कोविडच्या काळामध्ये नंदुरबारचा मृत्यू रेट कमी झाला. आपल्याला उदाहरण लांबचे कशाला, जवळचे उदाहरण आपल्याला देतोय. ज्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमार्फत मी आपल्यासमोर कार्यक्रम घेतलेले आहे, मी आपल्यासमोर बोलतोय, या जिजाऊ संस्थेमध्ये दोन हजार अठरा साली स्वप्नील माने नावाचा तरुण कोल्हापूरवरून विक्रमगडला येतोय पालघर जिल्ह्यातील आणि आपल्या संस्थेत येतोय आणि सांगतोय की लहानपणी माझ्या आई गेलेले, इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना माझे वडील गेले, त्यांनी इंजिनिअरिंग केले होते, परंतु त्याला युपीएससी व्हायचं, त्याच्या कुटुंबाप्रमाणे त्याच्याबरोबर जिजाऊ उभी राहते आणि दोनच वर्षामध्ये युपीएससी क्रॅक होऊन आज पश्चिम बंगालला I P S officer म्हणून एस पी म्हणून तो नोकरी करतोय.
तुम्ही सांगाल आणखीन अडचणी, आम्ही खेड्यापाड्यात काय अडचणी आहे? आपल्याला दोन तीनच उदाहरणं आणखीन देतो. वीट भट्टीवर काम करणाऱ्या ताईची आणि दादाची मुलगी आपल्याकडे प्रशासनामध्ये पोलीस खात्यामध्ये लागले. भाजी विकणाऱ्या, रस्त्यावर भाजी विकणाऱ्या ताईची मुलगी, वडील नसणाऱ्या मुलगी ही प्रशासनामध्ये नोकरी लागले. इतकंच काय तर जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना वयाच्या एकोणीसाव्या वर्षी पती जातात आणि तिची सासू त्या मुलीला धीर देते. मोहिनी बारमाल नावाची तरुणी, ठाण्याच्या झोपडपट्टीत राहणारी, तर तिची सासू सांगते का मुलाला जन्माला घाला. जन्माला मुलाला घातल्यानंतर चार तास सासू मुलाजवळ थांबते, चार तास ती मोहिनी थांबते. लोकांचे धुणी भांडी करून ते सात आठ हजार रुपये स्वतःचा रोजगार चालवतात. त्याच वेळेस ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये ती प्रवेश करते. लेक्चरला बसत नाही, फक्त सकाळचं मैदान करून जाते. केदार सर इथे, केदार सरांनी पॅरेंट मिटिंगच्या दिवशी तिला विचारलं का पॅरेंट तुझे नाहीत आणि तू लेक्चरला का बसत नाही? ती दहा तास रडायला लागते का मी जर लेक्चरला बसली तर माझ्या मुलाला दूध कुठल्या पैशाने येणार आहे आणि माझा मुलगा उपाशी ठेवून मी कसं काय चालणार आहे. त्या दिवसाही जिजाऊ तिला अभ्यास करण्याचे पंधरा हजार रुपये देते. आज अभिमानाने सांगतो बाळांनो, तर तीच मोहिनी बारमाल पोलीस भरतीला उशीर होता. मुंबई महानगरपालिकामध्ये अग्निशामक दलाची भरती निघाली, आठशे जागांची भरती होती. झडपोली येथे आपण प्रशिक्षण सुरू केलं. एकशे नऊ विद्यार्थी आपल्या जिजाऊ अकॅडमीतनं त्या परीक्षेला मध्ये पास झाले आणि त्यामध्ये ती मोहिनी बारमाल दादर फायर ब्रिगेडच्या सबस्टेशनला आज काम करते. कधीतरी मुंबईला गेली तर तिला भेटा. काय अशक्य आहे? तुम्ही आम्ही ठरवलं, स्वप्न मोठी पाहिली तर कुठली गोष्ट अशक्य आहे बाळांनो? तुमच्यासारखं जीवन मी जगत होतो. मी कोकणामध्ये अगदी लहानपणापासून व्यवसायाच्या दृष्टीने दोन पैसे आले का अलिबागला या, मुरुड जंजिराला या, रत्नागिरीला या, गणपतीपुळेला या फिरत होतो. पण मला कळलं का मी एकटा मोठा होऊन नाही चालणार. जेव्हा तळागाळातील माझा गोरगरिबाचा, ज्याला आई वडील नाही, ज्याला वडील नाही, ज्याची परिस्थिती अत्यंत गरीब आहे, तो विद्यार्थी जेव्हा शिकेल आणि तो जेव्हा मोठी स्वप्न पाहून पूर्ण होईल तेव्हा त्या देशासाठी आपण काहीतरी केलं अशा प्रकारचा सार्थ अभिमान वाटेल. आज अभिमानाने सांगतो का अनेक विद्यार्थ्यांची अगदी युट्यूब वरती नीटचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची शंभर टक्के प्रायव्हेट कॉलेजची फी आपली जिजाऊ भरते. ही जिजाऊ भरत असताना समाजाचा बाजार नाही वाटत, तर आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशावर अधिकार माझ्या समाजाचा आहे आणि त्या समाजाच्या अधिकारासाठी त्या अधिकार वाटीने त्यांना त्याची मदत केली जाते. आपल्याकडे मटण तोडणाऱ्या, चिकनचं दुकान असणाऱ्या खाटीक समाजाच्या मुलीला आपल्या कॉलेजमधून I I टीला नंबर लागतो, तिची संपूर्ण खर्च आपले जिजाऊ करते. इयत्ता नववी पासून जे डबल ई नीट स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, इतकंच काय न्यायव्यवस्था आणि सीएचं फाउंडेशन आपण सुरू केलेलं आहे. या कोकणच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाच्या सीबीएसई शाळा निर्माण करायचे, विद्यार्थ्यांना स्वप्न दाखवायचे आणि स्वप्न पूर्ततेसाठी त्यांच्या पालकांनी आणि जिजाऊंनी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचंय आणि ही स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आज जरी तुम्ही इथे जे शिक्षण घेताय ते शिक्षण म्हणजे तुमचं अंतिम ध्येय असता कामा नये बाळांनो.
आपल्याला आपल्याला आपण अशा प्रकारचं शिक्षण घेऊन अशा प्रकारचा व्यवसाय केला पाहिजे का आपल्या आई वडिलांनाच काय जगाला मान आपल्या समोर खाली घालायला लागली पाहिजे किंवा नमस्कार नमस्कार करता आला पाहिजे. अशा प्रकारची स्वप्न आपण पहा. आणि मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतोय का जर तुम्ही स्वप्न बघितले आणि त्या स्वप्न पूर्ततेसाठी सातत्य ठेवले ते येत्या दोन चार वर्षामध्ये ते तुम्ही पाहिलेले शंभर टक्के स्वप्न पूर्ण होतील हा विश्वास आपल्याला देतोय. कारण मी एका दोनशे लोकवस्तीच्या गावातनं इथपर्यंत आलोय. ज्या गावामध्ये मी पॉलिटिकल दृष्ट्या म्हणायचं गेलं तर सरपंचही होऊ शकत नाही, त्या तालुक्यात आमदार होऊ शकत नाही, त्या जिल्ह्यामध्ये खासदार होऊ शकत नाही, त्या जिल्ह्यामधला जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकत नाही. परंतु मी स्वप्न पाहिली माझ्या गावाचा नाव, माझ्या तालुक्याचं, माझ्या जिल्ह्याचं नाव एक कुपोषणाचा जिल्हा किंवा आदिवासीचा जिल्हा हे नाव पुसण्यासाठी शिक्षण हे काळाची गरज आहे. आणि त्याच जिल्ह्यामध्ये आठ सीबीएसई शाळा आपण सुरू केलेले त्या गोरगरिबांचा मुलगा शिकला पाहिजे. ज्या गावात माझा जन्म घेतला, ज्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला, ते जिवंत असताना आईच्या नावाने दहा सीबीएसई शाळा निर्माण केल्या, वडिलांच्या नावाने तीन हॉस्पिटल निर्माण केले. ही सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या मोफत विद्यार्थ्यांना किंवा मोफत समाजाला वाहिलेल्या आहेत. कारण मेल्यानंतर कोण कोणाचा पाहत आहे. आज अगदी अभिमानाने सांगतोय तर रत्नागिरीच्या हॉस्पिटलचं आपलं ओपनिंग बाबांच्या वाढदिवसा दिवशी मी एक जून दोन हजार पंचवीस रोजी केलं. कारण मेल्यानंतर कोणी कोणाचं बघितलं नाही, परंतु जिवंतपणेच आपल्या आई वडिलांना, समाजाला आपला अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारचं काम तुम्ही आम्ही प्रत्येकाने केलं पाहिजे. मी तुमच्यासारख्याच एका शेतकऱ्याचा मुलगा, दोनशे लोकवस्ती अगदी विक्रमगडवरनं भिवंडीला कॉलेजला जात असताना सातत्याने स्वप्न बघायचो का कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकली पाहिजेत. आज अभिमानाने सांगतो बाळांनो, रत्नागिरीचे तर विद्यार्थी झडपोलीला आहेतच, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ज्याला वडील नाही, ज्याला आई वडील नाही, असे गोरगरिबांची मुलं इथे शिक्षण घेतात. शरद पवार साहेबांच्या बारामतीचे विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेतात आणि सिंधुदुर्गातले विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेतात. इतकंच नाही तर जेईई नीटसाठी गुजरातचे विद्यार्थी आपल्या प्रांगणामध्ये येऊन शिक्षण घेतात. ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु मी एक हा उपक्रमच कोकणच्या पाच जिल्ह्यासाठी सुरू केलेला आहे. त्यामुळे त्यामुळे जोपर्यंत आपण सर्वजण मनात घेत नाही आणि स्वप्नपूर्ततेसाठी जसं लोक निवडणुका आल्या का बोलतात कोकणचं आम्ही इतकं समृद्ध करू, पर्यटन करू, हे करू, ते करू, परंतु जोपर्यंत तुम्ही लोक शिक्षण घेत नाही आणि शिक्षण घेऊन मोठी स्वप्न पाहून ते स्वप्न पूर्ण पूर्तता करत नाही तोपर्यंत कधी कोकण मोठं होणार नाही किंवा महाराष्ट्र मोठं होणार नाही हे आपल्याला नक्कीच सांगतोय. त्यामुळे आजच्या दिवशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो का निव्वळ पैशामुळे किंवा इतर अडचणीमुळे आपलं शिक्षण थांबणार नाही, आपले स्वप्न थांबणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो. कारण जर माणसाने मनापासून ठरवलं तर या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सरांनी सांगितलं मागाशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना तेवीस किल्ले दिले, परंतु अल्पावधीतच त्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे मला वाटतं साडेतीनशेच्या वरती किल्ले होते ना साहेब.
साडेतीनशेच्या वरती किल्ले शिवाजी महाराजांनी संपादन केले, जिंकले. आणि एवढ्याशा पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अशी कुठलीही गोष्ट नव्हती की जिच्यामध्ये नियोजन नव्हतं. अफजल खानाला मारताना दोन तीन मिनिटांमध्ये मारलं गेलं, परंतु त्याचं नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांनी तीन महिने आधीपासून केले होते. जेव्हा गड किल्ले बांधताना छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नियोजन केलं होतं का आज मोगलांसारखे पन्नास पन्नास हजार लोकांचं सैन्य घेऊन आलेले लोक, त्यांच्या सैन्याकडे ते धान्य संपायचं, परंतु एकही किल्ला आपला जिंकता येत नव्हता. अशा प्रकारचं आपणही प्रत्येकाने ध्येय धोरण करावं, मोठी स्वप्न पाहावी, एवढंच आपल्याला विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आणि अधिकारवाणीने सांगतोय की जर आपल्याला आपल्या भागाचं नाव वरती करायचंय, आपल्या राज्याचं नाव वरती करायचंय आणि देशासाठी काहीतरी करायचंय, तर आपण पुढील दोन चार वर्षे पाच वर्ष स्वप्न मोठी पाहून त्यासाठी मेहनत करा, सातत्य ठेवा. आणि नक्कीच सांगतो, मग खेळात पुढे जायचं असेल तर त्यासाठी जिजाऊ आपल्या बरोबर आहे. शिक्षणासाठी अगदी देशातच नाही परदेशात जरी जायचं असेल तरी जिजाऊ आपल्या बरोबर कुटुंबाप्रमाणे सोबत असेल. स्पर्धा परीक्षेसाठी म्हणा किंवा इतर सीए न्यायव्यवस्थेसाठी आपण म्हणाल त्या दिवशी केदार सरांना सांगा, ॲडव्होकेट मांडवकरांना सांगा, आपल्याला धडपड याची व्यवस्था होईल आणि आपलं स्वप्न पूर्ण पूर्ण होईपर्यंत आपल्या बरोबर नक्की शंभर टक्के उभे असेल, हे मी तुम्हाला अधिकारवाणीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.